Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी.
पालघर जिल्ह्यातील दुर्गम मानल्या जाणाऱ्या जव्हार आणि मोखाडा परिसरात गेल्या काही काळापासून अंमली पदार्थांच्या विक्रीत मोठी वाढ झाली. गांजा, चरस आणि इतर घातक अंमली पदार्थ चोरट्या मार्गाने तरुण पिढीपर्यंत पोहोचवत असून यामुळे पालकांमध्ये चिंतेचं वातावरण निर्माण झालंय. या अवैध धंद्यांवर वचक बसवण्यासाठी स्थानिक पोलीस प्रशासन सातत्यानं धाडी टाकून कारवाई करत आहे. अनेक वेळा अंमली पदार्थांचा साठा जप्त करण्यात आलाय. काही संशयितांना ताब्यातही घेण्यात आलंय. पोलिसांच्या या कारवाईला न जुमानता अंमली पदार्थ विक्रेत्यांनी आता आपली कार्यपद्धती बदलली. मिळालेल्या माहितीनुसार मुख्य बाजारपेठांऐवजी आता निर्जन स्थळे, जंगलातील वाटा आणि छोट्या पानटपऱ्यांच्या माध्यमातून चोरट्या मार्गानं या पदार्थांची विक्री केली जाते. बाहेरील जिल्ह्यातून हा माल छुप्या पद्धतीनं या भागात आणला जात असल्याचं बोललं जात आहे. विशेषतः महाविद्यालयीन तरुण आणि मजूर वर्ग या नशेच्या जाळ्यात अडकत आहे. अंमली पदार्थांच्या या विळख्यातून जव्हार मोखाडा परिसराला वाचवण्यासाठी पोलिसांनी आपली यंत्रणा अधिक सक्षम करावी आणि मुख्य तस्करांपर्यंत पोहोचावं अशी मागणी स्थानिक नागरिक करीत आहेत. केवळ किरकोळ विक्रेत्यांवर कारवाई न करता यामागच्या मोठ्या रॅकेटचा पर्दाफाशही करण्याची गरज व्यक्त होते.